काही काहींना दिवाळीच्या आधी पाचही महिन्याचे साडेसात हजार रुपये मिळाले. मिळाले की नाही? मिळाले. त्याच्यामध्ये आम्ही बोलतो तसं वागतो. आमचे विरोधक म्हणले कुठले देत आहे, चुनावी जुमला आहे, यांच्याकडे काही नाही. अरे काय तुमच्याकडेच आहे आणि आम्ही काय मोकळेच आहोत काय? त्यामध्ये आम्ही ते दिले. दिल्यानंतर माझ्या मायमाऊली खुश झाला, दिवाळी चांगली झाली, रक्षाबंधनला पण दिले, भाऊबीजेला त्याच्या ह्याच्यामध्ये अक्षरशः राखी बांधलेले, संपूर्ण हात त्या ठिकाणी भरलेले. अशा पद्धतीनं आमच्या सगळ्या बहिणींनी आमच्यावर अप-, अपार अशा प्रकारचं प्रेम केलं, आम्हाला पाठिंबा दिला. ह्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी बघत आलेलो आहे. मित्रांनो, माझ्या मायमाऊलींनी एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. का का हे फोटो, हे हा फोटो मी आपला प-, एवढं आम्ही जन्माला आल्यापासून आजपर्यंत एवढ्या कुठे बहिणींनी आम्हाला राख्या बांधल्या नाही. आमचा उच्चांक झाला, आम्ही खुश झालो, कारण आमच्या बहिणीच्या चेहऱ्यावर हसू दिसत होतं, समाधान दिसत होता, आनंद दिसत होता. आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्याला हेच पाहिजे होतं, दुसरं नव्हतं पाहिजे पाहिजे. त्याच्यात दुसरं सुख कशात आहे? अरे इतके दिवस आपण ह्यांना कधी काही दिलं? जा अरे थांब तू, त्याला जास्त मताधिक्याने निवडून आणावं लागतं. मी करतो त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे सगळं करत असताना विरोधकांनी टीका केली, देऊन देऊन किती दिले? दीड हजार रुपये. अरे दिवसभर काम केल्यानंतर ज्याची संध्याकाळची चूल पेटते त्याला दीड हजाराची किंमत आहे रे. तुम्हाला काय माहिती दीड हजाराची किंमत? तुम्ही शहाण्णव सत्तेवर असताना सव्वा रुपया पण दिला नाही आणि आम्ही दीड हजाराची तुम्ही काढताय. ही तुमची अवकात. या पद्धतीने तुम्ही आम्हाला शिकवता. आणि नंतर कोर्टात गेले बंद करायला, नंतर म्हणले स्टे द्या. अरे बहिणींना पैसे मिळतात, जात पात धर्म काही बघितला नाही. सगळ्या बहिणी, सगळ्या समाजाच्या, आम्ही भेदभाव करत नाही, आम्ही सर्वांना घेऊन जातो. ही आमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांची शिकवण आहे. आणि ह्या पद्धतीनं आम्ही सगळेजण पुढे चाललो. मुली शिकणं शिकत नव्ह शिक कॉलेजमध्ये काढल्या जायच्या, आम्ही पन्नास टक्के त्यांच्या शिक्षणाची फी द्यायचो. काही आई वडील आले, आम्हाला पन्नास टक्के देखील भरता येत नाही. मुख्यमंत्र्यांना आम्हाला भेटले आणि म्हणले काय सांगावं, सरकारने फक्त पन्नास टक्के गरिबाच्या मुलींना कॉलेजच्या शिक्षणाच्या करता देण्याचा निर्णय घेतला, पण आमच्या मुलीनं राहिलेले पन्नास टक्के आम्हा आई वडिलांच्याकडे नसल्यामुळं मुलीने स्वतःचा जीव दिला. काय आम्हाला वाटलं असेल का? तर ती गरिबाच्या घरामध्ये जन्माला आली म्हणून.
त्याच्यानंतर एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी बसलो. म्हणलं चला पन्नास टक्क्यांनी किती द्यावे लागतात? तीन हजार कोटी रुपये द्यावे लागतात. म्हणलं अजून तीन हजार कोटी, सहा हजार, सहा हजार कोटी रुपये दिले तर माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब घरामध्ये जन्माला आलेल्या मुलींना कॉलेजचं शिक्षण फ्री होणार आहे ना? होणार आहे. तोही निर्णय घेऊन टाकला. शेवटी राज्य जनतेच्या भल्याकरता चालवायचं असतं. हे दोन निर्णय घेतले. जन्माला आलेली मुलगी ती अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख एक हजार रुपये टप्प्याटप्प्याने आम्ही तिला देतो, तो निर्णय घेतला. तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला. आम्ही निर्णय घेत होतो, महिला समाधान व्यक्त करत होत्या, आनंद व्यक्त करत होत्या. जाईल तिथं सभेला. अहो आतापर्यंत माझ्या एवढ्या जुन्नरमध्ये सभा झाल्या, एवढ्या महिला तर मी कधीच बघितल्या नाही सभेला. आता ही कमी पडली, ह्या जास्त पडल्या. आता तुमचं संपलं, आता ह्यांचं गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु आम्हाला टीका केली ना, अरे ह्यांच्या लाडक्या बहिणी आणि भाऊ तर काय दोडके झालेत वाटतं, काहीच दिना भावांना.
काढू नका बरं, हे सगळं आहे ते.
आम्ही तिकडे आलो. तीन पाच साडेसात ह्या मोटारचं वीज बिल माफ करायचं. आकडे मागवले देवेंद्र मी आणि एकनाथरावांनी. चव्वेचाळीस लाख शेतकरी, पंधरा हजार कोटी रुपये वर्षाला लागणार. म्हणलं वीज फुकट मिळणार आहे ना त्यांना, पंधरा हजार कोटी रुपये देऊ, कारण पंच्याहत्तर हजार कोटी बाजूला काढले होते, त्यांना पंचेचाळीस हजार कोटी, तुम्हाला ते पंधरा हजार कोटी. त्याच्यामध्ये माझ्या स्टायपनला सहा हजार, आठ हजार, दहा हजार, त्याच्यामध्ये आठ हजार कोटी, गॅस सिलेंडरला दोन हजार कोटी, असा सगळा हिशोब पंच्याहत्तर हजार कोटीचा जुळवलेला होता. त्याच्यातून तुमचे पंधरा हजार कोटी रुपये भरले. तुम्हाला झिरोची बिल आली का? आली. राहिलेल्यांना पण येतील, आचारसंहितेमध्ये अडकलं असेल. मागचं बिल द्यायचं नाही, चालू बिल झिरो, पुढचं बिल द्यायचं नाही. पण आता तीन पाच आठ पाच ला पहिलं पाच रुपये लिटरला जास्त दिलं अनुदान, भाव वाढले तर ग्राहकाला तोटा होतो, ग्राहक नाराज होतो. मग आता एक ऑक्टोबर पासून सात रुपये केले, तीन पाच आठ पाच डायरेक्ट तुमच्या अकाउंटला. हे पैसे आधार कार्डची लिंक डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला, मध्यस्थी नाही, पैशाची गळती नाही, डायरेक्ट आमच्या ह्याच्यामधनं मंत्रालयातनं पैसे त्या माऊलीच्या माझ्या अकाउंटला. मधी कुणी पुरुषांनी लुडबुड करायचं कारण नाही. फार तर म्हणा हे दे जरा हजार रुपये. तर त्याच्यामध्ये आम्हाला आम्ही तुम्हाला बिल माफ केलेलं आहे, पुढेही बिल माफ करणार आहे. त्या संदर्भात मला इथं बिबटे आहेत, बिबट्याच्या संदर्भामध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत आणि त्याच्यामुळं मला अतुल नेहमी सांगायचा, मी अनेकदा आलो शिवाजीराव आढळराव पण पाटील त्यांच्या इलेक्शनच्या काळात काही घटना घडल्या, आता हे काही बरोबर नाही आणि त्याच्यामुळं आम्ही ते ठरवलं करायचं. आता मी सांगतोय तुम्हाला अजून चार एक पाच महिने कळ काढा, चार पाच महिन्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना चांद्यापासून बांद्यापर्यंत सूर्य उगवला वीज पंप चालू, सूर्य मावळला वीज पंप बंद, घरी जायचं संध्याकाळी आपल्या आपल्या. आणि <laughs> काही जण दुसरीकडे जातात, आपल्या आपल्या बायका पोरांच्याकडे जायचं, जेवायचं खावायचं, गप्पा मारायच्या. बिबट्याची भीती नाही, रानगावाची भीती नाही, विंचू काट्याची भीती नाही, सापाची भीती नाही. अशा पद्धतीने आम्ही निर्णय घेतो. हे तुमचं सरकार आहे, आम्ही त्या ठिकाणी शेतकरी आहे. एवढंच नाही, मागील पाच वर्षामध्ये हे तीन हजार तीनशे कोटी रुपये दिले. कोरोना आला, निसर्ग चक्रीवादळ आलं, तरी देखील पैसा कमी पडून दिला नाही. निसर्ग चक्रीवादळात अतुल आपणच फिरत होतो, कितीतरी लोकांचं नुकसान झालं, त्याच्यात भरपाई द्यायचा प्रयत्न केला. अठ्ठावीस कोटी. खरं नुकसान होत नाही, परंतु पुन्हा फुलाची पाकळी, पुन्हा माझा शेतकरी उभा राहायला पाहिजे, तो मोडता कामा नये, अशा प्रकारची माझी परिस्थिती होती. आणि आता सौर ऊर्जामध्ये साडेनऊ हजार मेगावॉट वीज निर्माण करण्याचं काम आमचं त्या ठिकाणी चाललंय. बिबट प्रवण क्षेत्र लोकांना त्याचा त्रास होतो म्हणून आम्ही काही निर्णय घेतले. पैसे त्यावेळेस नव्हते. हा म्हणला नाही, पिंजरे कमी पडताय. डीपीडीसीचा मी प्रमुख होतो, साडेबाराशे कोटी आपल्याकडे होते. पिंजरे किती पाहिजे फॉरेस्टच्या लोकांना विचारलं, जेवढे पैशाचे पिंजरे पाहिजे होते तेवढे पैसे त्यांना दिले, अधिकचे पिंजरे दिले, वायर दिली, रोप दिले, टॉर्च दिले, नेट जाळी दिली, बिबट बेशुद्ध करण्याची बंदूक दिली, त्याच्यामध्ये ट्रॅप कॅमेरे दिले, वाहनं दिली, ई आणि डीपीसी मधनं तीन कोटी रुपयाचा निधी दिला. मित्रांनो, आम्ही काम करणारे, आम्ही कामाची माणसं, आम्ही रडत बसत नाही, अरे पैसेच नाही, फुट नाही द्यायचे असं नाही. तीन कोटी रुपये दिले. त्याच्यामध्ये आता आपण नवीन बिबट निवारा केंद्र बांधणार आहे. जिथं बिबट संख्या जास्त आहे तिथं पकडण्याचे आदेश दिलेले. आतापर्यंत क्षमता बेचाळीस होती, ती आता दीडशे आपण करतोय. काही बिबटे आपण त्या ठिकाणी गुजरातला दिले, पंधरा का काहीतरी बिबटे दिले, दहा दहा दिले. आणि हीच काय म्हणतात, गुजरातला कारखाने चालले, कारखाने चालले. अरे येड्यांनो, बिबटे गेले बिबटे.
कारखाने कुठे गेले? काही सांगता राव, आम्ही गप्प बसतो म्हणून काही ऐकायचं काय, हे असलं नाही चालणार. त्याच्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये सिंचनासाठी अनेक जलसंधारणाचे बंधारे अतुल आणि त्या सगळ्या आमच्या महायुतीमुळं, महायुती त्याच्यात भाजप पण आलं, शिवसेना आलं, नाहीतर ते म्हणते हे जर राष्ट्रवादीच चाललंय कौतुक. तसं नाही बाबांनो, तुम्ही पण आरपीआय आरपीआय आठवले साहेब आले, सगळे सगळे आले बाबा. त्याच्यामध्ये शिलेवाडीची बंद पाईपलाईन शंभर कोटी त्याला दिली, त्याचं काम कोळवाडी आळेपर्यंत झालंय. वडज उपसा सिंचनला पस्तीस कोटी पन्नास लाख रुपयाची प्रमा दिली, त्याचा फायदा खिलारवाडी, सावरगाव, निमदरी ह्या गावांना त्या ठिकाणी होणार आहे. एक दिवस असाच तो अतुल माझ्याकडे आला आणि तो म्हणला, दादा चौथी सुप्रमा त्या ठिकाणी कुकडीला मिळाली, ते झाल्यावर पठारावर आपल्याला पाणी न्यायचंय आणि कोपरे मांडवे बंधारा आम्ही करणारच, माणिकडोह धरण परिसरात पाटबंधारे करणारच आणि पठारावर पाणी नेण्याच्यासाठी आम्हाला डीपीआर करायचा. मी अधिकाऱ्यांना फोन केला, अधिकारी म्हणले दादा बजेट झालेलं आहे, डीपीआर ला काय आपल्याकडे पैसे नाही. मी म्हणलं किती पैसे लागतील? ते म्हणाले पाऊण कोटी रुपये लागतील डीपीआर ला, पाऊण कोटी रुपये. शेवटी आमदाराच्या आग्रहाखातर डीपीडीसीतनं पाऊण कोटी रुपये डीपीआर बनवायला दिले. पांडुरंग पांडुरंग दिले का नाही? त्याच्यामध्ये कोपरे मांडवे येथे बंधारा बांधण्यासाठी सर्वेक्षणाला देखील आपण त्या ठिकाणी मान्यता दिली. एवढ्यावरच आम्ही नाही थांबलो. ओतूर परिसरात डुंबरवाडीच्या गायरान जागेत शासनाचा फूड प्रोसेसिंग पार्कसाठी प्रथम आपण मान्यता दिलेली आहे आणि हे प्रकल्प उभे राहिल्यानंतर मला खात्री आहे की अनेक स्थानिक उद्योजक तयार होतील. फळे, भाजी त्याच्यावर प्रक्रिया प्रकल्प उभे राहिल्यानंतर अनेक माझे स्थानिक उद्योजक तयार झाल्यावर त्याच्यामध्ये स्थानिक महिला बचत गट आणि सुशिक्षित तरुण यांना जवळपास आठ ते दहा हजार जणांना रोजगार मिळणार आहे. हे काम आम्हाला करायचंय, हे काम महायुतीला करायचंय, हे काम महायुतीच्या आमदाराला करायचंय. आणि ह्याच्यातून हे सगळं करत असताना शिवनेरी विकास तर केलाच, त्याच्यामध्ये मला आठवतं वल्लभ शेठ बेनके माझ्या मागे लागले होते, पंच्याऐंशी कोटी रुपये त्यावेळेस दिलेले होते. परंतु आता जुन्नरचा पर्यटन आराखडा तयार करण्याचं काम घेतलंय. खाजगी गुंतवणूकदार आणि पीपीपी काही शासनाची मदत असं करून काही हजार कोटीचा आमचा तो कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये काही वर्षामध्ये तो करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. मला माझ्या अल्पसंख्याकांना सांगायचंय, मी कुठंही तुम्हाला वाऱ्यावर सोडलेलं नाहीये. त्याच्यामध्ये मौलाना आझाद महामंडळाचं हमीची मर्यादा तीस कोटी होती, ती पाचशे कोटी रुपये केली. महामंडळाचं भाग भांडवल कमी होतं, हजार कोटी रुपये केलं. शैक्षणिक माझ्या अल्पसंख्याक मुला मुलींना कर्जाची मर्यादा पाच लाख होती, वीस लाख रुपये केली. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या करता उच्च शिक्षणाची सुधारित शिष्यवृत्ती राबवून शिष्यवृत्ती पन्नास हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आली. आणि आम्ही सगळ्यांनाच गरीब मुला मुलींना वेगवेगळ्यांना परदेशामध्ये पाठवतो, शिक्षणाच्या करता शिष्यवृत्ती देतो. अल्पसंख्याक मुलांना मुलींना परदेशात पाठवण्याची संधी नव्हती, त्यांच्या गुणवत्तेला वाव मिळावा म्हणून मी अल्पसंख्याक समुदायातील पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी प्रतिवर्षी प्रत्येक विद्यार्थ्याला चाळीस चाळीस लाख रुपये शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय घेतला आणि आपण मुला मुलींना तिकडे पाठवतो. अल्पसंख्याक उमेदवारांच्या करता पोलीस भरती प्रशिक्षण योजना निवासी स्वरूपात राबवण्याच्या करता तो निर्णय आम्ही घेतला. पहिला पंधरा जिल्ह्यात अल्पसंख्याक समाजातील महिलांना नवीन दोन हजार आठशे बचत गट स्थापन करण्याचा निर्णय घेतला. महिला बचत गटाच्या कर्जासाठी लावलेल्या जाचक अटी त्या रद्द करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजनेला प्रतिवर्षी दोन लाख दिले जात होते, आता दोन लाखात काही होत नाही, ते आता दहा लाख रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे. मदरसा शिक्षकांच्या मानधनात सहा हजार रुपये होते डीएड वाल्यांना, ते सोळा हजार केले. बीएड वाल्यांना आठ हजार होते, ते अठरा हजार रुपये केले. अल्पसंख्याक विभागाला मी प्रथमच अर्थसंकल्पात एक हजार कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केली. पहिली सातशे, पुरवणीमध्ये तीनशे, असे हजार कोटी. सगळ्या आमदारांना बहुतेकांना मी अल्पसंख्याकांच्या करता निधी दिला. शादीखाना बांधण्याकरता, दफन भूमीला वॉल कंपाऊंड करण्याकरता, उर्दू शाळा मोठ्या प्रमाणावर मुलं असतील तर ती करण्याकरता. तुला किती पैसे दिले? आज अल्पसंख्याक विभागाकडनं बहात्तर कोटी. कधीही कधी महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून जुन्नरकरांनो एवढा पैसा तिथं आला नव्हता, तो आला. उपकार केले नाही, जबाबदारी होती. आम्ही आमचं काम केलं, परंतु तुम्ही तुमचं काम करा. आता तुम्ही असं मनात आणू नका हे हेच बरोबर आहे तर तेच बरोबर आहे. आम्ही आहोत ना, तुम्ही काय काळजी करताय? काल परवा तुमची रॅली प्रचंड मोठी निघाली, मला मागाशी कोणी सांगत होतं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण त्या रॅलीचं रूपांतर घड्याळाचं बटन दाबायला झालं पाहिजे. पुन्हा दादा काय करणार, रात्री फतवा आला आणि सगळं गेलं. अरे सगळं गेलं, आम्ही कधी जाऊन दिलं का? आम्ही काम करतोय ना, आम्ही भेदभाव करतोय का? आम्ही तुमच्या केसाला धक्का लावून देणार नाही ना, तुम्ही काय काळजी करताय? त्यामध्ये मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, खूप गोष्टी आहेत, परंतु माझी चारला सभा आहे, तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काम करा, पुढची जबाबदारी माझ्यावर सोपवा. त्यामध्ये मी तुम्हाला सांगेन, स्वर्गीय वल्लभशेठ बेनके आता आपल्यात नाहीये. वल्लभशेठ बेनके वरनं बघताय पण आता आपल्यात नाहीये. अतुल हा आपल्याला पोरका करायचा नाही, अतुलला पोरका करायचा नाही. बेनके कुटुंबांनी जुन्नरची खूप सेवा केलेली आहे, ही तुम्हाला मान्यच करावं लागेल. मी स्वतः अतुलच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. त्याच्यामध्ये तो बी सिव्हिल त्या ठिकाणी झालेला आहे, कष्ट करणार आहे, शांत स्वभावाचा आहे. काम नाही झालं तर चिडतो, काम झालं तर गुमानी जातो, अशा पद्धतीचे त्याची सवय आहे. त्याच्यामुळं मी त्याला चिडूनच देत नाही, कामच करतो, त्याच्यावरती कशाला चिडू. अशा पद्धतीनं आमचं काम चाललंय. मित्रांनो, काही झालं तर ही अतुलची वल्लभशेठ बेनके हयात नसतानाची पहिली निवडणूक आहे. उद्याच्याला त्याच्या घड्याळाच्या चित्राचं बटन दाबून खऱ्या अर्थाने वल्लभशेठ बेनकेंना त्या ठिकाणी श्रद्धांजली आपल्याला व्हायची. तुम्ही माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, बाकी कुणाचा विचार करू नका. मी पुढे तुमचं अजून विकास कामाकरता आम्ही महायुती, एकनाथराव, देवेंद्र, मी आम्ही काही तुम्हाला कमी पडू देणार नाही. आता सांगितलेल्या गोष्टी करीनच. आणि मगाशी तुमचं एक सांगायचं राहिलं, मी कुठं महाराष्ट्रात फिरायला गेलो, सभांना गेलो, तर त्याच्यामध्ये काहीतरी असं करून टाकतात की अजित पवार असं काहीतरी बोलला. मधी मी काही भागात गेलो, तिथं मी नाशिकमध्ये नगरमध्ये गेल्यावर सांगतो, पावसाचं पडणारं पाणी पश्चिमेकडे जाऊन ते समुद्राला जातं, ते वळवायचंय. पंच्याऐंशी हजार कोटीच्या प्रकल्पाला आम्ही मान्यता दिली आणि त्या प्रकल्पाचं पाणी आपल्याला आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी आणायचंय, आपल्या म्हणजे नाशिक आणि नगर जिल्ह्यामध्ये. ते मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो. त्याच्यामध्ये काही पण त्या क्लिपमध्ये काहीतरी काढलं, मी कधी दुसऱ्याचा तोंडातला घास काढणार नाही. त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो, डिंबे धरणाचं ओव्हरफ्लोचं पाणी माणिकडोहमध्ये ओव्हरफ्लोचं त्या ठिकाणी सोडायचंय, वरच्या पातळीवरच ते झालं पाहिजे. डिंब्याचं पाणी कमी होता कामा नये, ह्याबद्दलची खबरदारी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. नाहीतर धरण उशाशी आणि माझे शेतकरी त्या ठिकाणी उपाशी, हे काही आम्हाला चालणार नाही. त्याच्यामुळं आमचं भागून जे असेल ते खालच्या न्या, त्याच्याबद्दल दुमत असल्याचं कारण नाही. पण मी दुसरी एक गोष्ट जाता जाता सांगतो, आम्ही सरकारमध्ये जाण्याच्या मध्ये जी काही एक वेगवेगळी कारणं होती, त्याच्यात माझ्या आंबेगाव तालुका आणि माझा जुन्नर तालुक्याचा पाण्याचा महत्वाचा प्रश्न होता, जो मगाशी लाव रे व्हिडिओ त्याच्यात तुम्ही ते ऐकलं, त्या पद्धतीनं तिथं ते झालेलं होतं. मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी खूप महत्वाचं आहे आणि तशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. पाण्याच्या संदर्भामध्ये काही झालं तर माझा जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुका अडचणीमध्ये येऊ नये याकरता दिलीप वळसे पाटील आणि अतुल बेनकेंनी त्या ठिकाणी भूमिका घेतली, हे पण आपल्याला विसरता येणार नाही. भाव तुमच्या इथं मी आता विचारलं उसाला एक मिनिट
दादा, मला एक प्रश्न विचारायचा आहे. आतापर्यंतच्या बजेटमध्ये आपण सर्वांना खुश केलं, त्याबद्दल आपलं अभिनंदन. परंतु पुढच्या साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिकांना एकही मुद्दा आपण उपस्थित केलेला नाही, ही आपली
काय ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजना आणली, ज्येष्ठांना पंच्याहत्तरच्या पुढं एस टी फ्री केली.
वयोश्री योजना.
एस टी मध्ये बसा, कुठं देवदर्शनाला जावा, जावायाकडे जावा, लेकीकडे जावा, लेकाकडे जावा, सुनेकडे जावा, आणखी कुठं काही राहिलं असेल तर तिकडे जावा. मी खोटं नाही सांगत, मी तुमचा आदर करतो, परंतु ते केलेलं आहे, सांगायचं राहिलंय. वयोश्री योजना आणली, परंतु त्याच्यात भरीव अजून नाहीये. मला तुम्ही संधी द्या. वयस्करांची संख्या महाराष्ट्रामध्ये मोठी होत चाललेली आहे, आयुर्मान वाढत चाललेलं आहे, एकंदरीत परिस्थिती बदलत चाललेली आहे, त्यांना देखील त्या बाबतीमध्ये कुठे कमी पडणार नाही. तरुण तरुणींना कोर्स करायला स्टायपंड म्हणून त्याच्यात प्रशिक्षणार्थींना आपण त्या ठिकाणी वेतन देतोय सहा हजार, आठ हजार, दहा हजार, अशा पद्धतीने समाजातल्या सर्व घटकाला आपण त्या ठिकाणी समाधान करतोय. मित्रांनो, बंधू भगिनींनो, आपल्याला जो साखर कारखाना आहे, जो निवृत्ती शेठ शेरकरांनी चालवला तो उभा केला, सोपान शेठ सरकारांनी चालवला, त्याच्यानंतर आता जे चालवत आहेत दहा वर्षात तुम्हाला इतरांच्या पेक्षा सोळाशे रुपये भाव कमी आला, सोळाशे. आणि त्यामध्ये माझ्या माळेगावचा सोमेश्वरचा भाव छत्तीसशे छत्तीस आणि पस्तीसशे एकाहत्तर आहे, तुमचा भाव बत्तीसशे रुपये. कोई बळ बळ. तर आपल्याला याचाही विचार करा, ज्यांना एवढा सुंदर आर्थिक सुबत्ता आणणारा कारखाना चालवायला दिलाय ते कारखाना चालू शकत नाही, ते जुन्नरकरांचं काय नेतृत्व करणार आहे या गोष्टीचा पण विचार करा. आणि आमच्या अतुलच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून प्रचंड संख्येने याला विजयी करा, एवढंच आपल्याला विनंती करतो. तुम्ही तुमचं काम करा, पुढचं काम तुमच्या मनातलं मी करेन, एवढाच शब्द देतो. धन्यवाद.
R K K.
ही शिवबाची जन्मभूमी याची जाण ठेवी मनात, करी कार्य दूरदृष्टीने सदा राहतो जना जनात. ही शिवबाची जन्मभूमी याची जाण ठेवी मनात, करी कार्य दूरदृष्टीने सदा राहतो जना जनात. हात हाताचा सुटत नाही, हात हाताचा सुटत नाही, अतुल बेनके हटत नाही.
H R K.